आज आपण पुन्हा सुरू नोटीस उद्या पंचवीस जानेवारीला सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत सगळ्या आधी अधिसूचना काढली एक वर्ष लागतंय सरकारला गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी असं या राज्यात कधी घडलं नसल असं मराठ्यांच्या बाबत घडलं एक वर्ष समाज रस्त्यावर झुजतोय स्वतःच्या लेकराचं स्वप्न घेऊन स्वतःच्या लेकराचं आयुष्य भविष्य घेऊन एक वर्ष झालंय हा समाज रस्त्यावरती करोनाच्या संख्येने झुजतोय आज सुद्धा आहे आजही आपण सगळे मीडिया बांधव साक्षीदार आहेत सरकारसाठी पूर्ण मंडळ फुल झालंय इतक्या तकतीनं आजही मराठी आंदोलनात उभा आहे मराठ्यांच्या प्रश्नांचे जाण मात्र सरकारला नाही हे उपोषण यासाठी सुरू आहे आज आमच्या पुन्हा नव्यानं ज्या जुन्या आहेत त्याच नव्यानं मागण्या सरकारकडे आहेत है। मराठ्यांना सरसकट कुंबी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश हा जी काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तात्काळ यावं आमची दुसरी मागणी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवणी लगेच लगेच तातडीनं काढायची आता एक वर्ष होत यापेक्षा आमच्याकडे आता संयम नाही सगळे सोयरे म्हणजे तेही मीडियाच्या माध्यमातून सांगतो ज्या मराठ्यांची कुंभी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर खेड्यांना पार परंपरेनुसार लग्नाच्या गणगोतातल्या सोयरी की जुळत्या त्या राज्यांतर्गत अंतर्गत येणाऱ्या सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुंडी प्रमाणपत्र द्यायचे कारण ज्याची कुंडी नोंद निघाली त्याचा व्यवसाय आणि त्याच्या सोयऱ्यांचा सगळ्या सोयऱ्यांचा व्यवसाय एकच आहे म्हणून आणि ज्याची कुणबी नोंद निघाली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र नोंद नाही निघाली तरी या कारणासाठी द्यायचे की ज्याची कुणबी नोंद निघाली त्याची पोटजात उपजात म्हणून आणि व्यवसाय एक आहे म्हणून त्यांना कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यायचे आमची मागणी शिंदे साहेबाची समिती गठीत केलेली मात्र तिला मुदतवाढ दिलेली नाही तिला तातडीनं मुदतवाढ द्यायची कक्षेपूर्वीचे जे स्थापन केलेले होते मुख्यमंत्री शिंदे साहेबांना ते पुन्हा सुरू करायचे वंश समिती गठीत करायची शिंदे समितीला उर्दूचे फारशीचे आणि बोलीलिपीचे अभ्यासक द्यायचे मनुष्यबळ वाढवायचे ज्या नोंदी सापडल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही जातीवादी अधिकाऱ्यांनी जाणून बोंदी असून सुद्धा प्रमाणपत्र नाही ते ताबडतोब प्रमाणपत्र वितरित करून व्हॅलिनिटी करायची ताबडतोब द्यायची या मागण्यासाठी जवळपास पावणे दोन वर्ष झाले आणि सलग झुजतोय सरकारने आमच्या आंदोलकांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले ते सगळे सरसकट माग घ्यायचे हे त्यांनी कबूल केलेले आजपर्यंत त्यांनी ते घेतलेलं नाही आमच्या हैदराबाद गॅजेट हे गॅजेटियर सुद्धा तात्काळ लगेच्या लगेच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लागू करायचंय सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं अम संस्थांचं हे तातडीने लगेच्या लगेच ला ला ते लागू करायचे त्याची अंमलबाजीने करायची म्हणून आजपासून पुन्हा अमरण अपोषण सुरू आम्ही केले मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या जे बांधव आहेत त्यांना आणखी निधी सरकारनं दिलेला नाही त्यांना शासकीय नोकरी सामावून घेतलेला नाही येथे तातडी घेण्यात यावं ही सरकारकडं आमची मागणी आहे अशा आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिल्या आहेत त्या काही नवीन नाहीत पूर्वीच्याच त्या याच्यात नवीन काही आहे सरकारच्या इथे पाठे नव्यानं सांगायची गरज नाही म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती आहे की ज्या आठ नऊ मागण्या आम्ही तुमच्याकडे दिल्या नाही त्याची तातडीने ना अंमलबजावणी लगेच्या लगेच आपण करा आणि या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं दुःख वाटून घ्या समजून घ्या आणि जे मराठा समाजानं अशा अपेक्षा आपले मुलं मोठे होण्याच्या त्या तुम्ही पूर्ण करा ही विनंती त्याचबरोबर संघर्ष भया देशमुख यांची क्रूरपणानं हत्या करण्यात आली देशमुखांची सुद्धा आपण मागणी घेतलेली की त्या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा दिली पाहिजे आणि जी कडी आहे पूर्ण साखळी ती सगळी साखळी सापडून त्याचा पूर्ण गुंडगिरीच्या टोळीचा नायनाट करायचा ही सुद्धा मागणी आपण या आंदोलनात घेतलेली संत सोमनाथ सूर्यवंशी असतील वाकोडे साहेब असतील यांच्याही त्या मागण्यात त्याही सरकारनं मान्य करावं किमान मराठ्यांशी आणि मराठ्यांच्या मागण्याशी गद्दारी आणि बेमानी मुख्यमंत्री करणार नाही याची खात्री आहे आणि त्याची जाणीव त्यांनी सुद्धा ठेवावी आमच्या मागण्या तातडीनं मार्गे काढाव्यात कारण हे उपोषणाचं लोन पूर्ण राज्यभर आता पसरणार आहे इथं आता सामूहिक उपोषण आहे पण आता ज्याला बसायचंय त्यालाच बसा असं सांगितलेलं आहे जोर जबरदस्ती कोणाला नाही घरच्याचा विरोध असेल तर कोणीही उपोषणाला बसायचं नाही मी एकटाच खंबीर आहे तुम्ही फक्त आशीर्वाद पाठभर पाठिंबा द्यायला जरी आला आज पहिल्या दिवशी इतके लोक कधीच येत असते की मला इथून पाठिंबा खूप कामा मी काय पाहुणे दोन वर्ष झालं आमच्या लोकांना कधीच इतके लोक पहिल्या दिवशी येत नाही जव्हामुळे तब्येत खराब होईल तबा राग आला आज पहिल्यांदीच असं घडलं दोन वर्षात की आंतरवालीतला मंडप पूर्ण फुल पूर झाला म्हणून आपण सामाजिक प्रश्न आहे आता लोक पण भेटायला येणार येणारे लोकांना भेटायला पण जागा पाहिजे त्यामुळं जे कोणी ऑपरेशन करते जरा एका बाजूला बसले तर बाकीच्या लिहिल्या तैलनात तुडीत येईन द्या आपल्याला म्हणून कोण आपणच आपली काळजी घ्यायची आणि लई मोठे जर वाढले तर आपण पलीकडे एक चार पाच एकर राजनीत केले खुशाल पटांगला पडायचं तिकडं काही टेन्शन नाही इथं मात्र इथून जर इकडं बसला सगळे जे कोणी अस्थिर उपोषण करते तर ही पी एस सगळा येणाऱ्या लोकांना ते आपल्याला भेटायला येणारे सगळे जर असे झोपले तर लोकांनी भेटायला कसं यायचं तुम्हाला त्याच्यामुळं इथून पलीकडे जर तुम्ही बसले तर ही पी एस सगळा लोकांना भेटायला यार लोक तुम्हाला आम्हाला सगळ्यांना भेटायला या धन्यवाद नाही सरकारकडून कसलं बोलणार नाही कसलं काहीच नाही बोलणार आहे काय नाही काय हो मुंबई सुद्धा आत्महत्या आहे मी कालच आवाहन केलंय की हे बांधवांनी त्यामध्ये सहभागी व्हायचं आहे इथं जरी उपोषण असलं तरी संतोष भयासाठी पण हे आणि मराठा समाजासाठी पण आहे आज करोडो लेकरांच्या न्यायाचा प्रश्न आहे आणि आपली जबाबदारी संतोष भयाला पण न्याय मिळायला पाहिजे आणि करोडो लेकरांना मराठ्यांचाही न्याय मिळाला पाहिजे आरक्षण दिलं त्यामुळं ही लढाई सुरू आहे सुरू राहणारे कोणताही विषय माग पडणार नाही सगळे सोबत घेऊन हे उपोषण आपण करतो का विश्वास व्यक्त करायचा नाही त्याच कारण पूर्वी पूर्वी ढाकला ढकली पाहिजे फडणवीस साहेब म्हणायचे मी शिंदेसाहेब का वाढली त्याला विचारून मला ते होऊन देत नाहीत मला माहित आता तुम्ही काही टेन्शन आहे का आता ढाकला ढकली ढोकला ढकली की आहे सरकार तुमचं मुख्यमंत्री आहे तुम्ही बहुमत तुमचं आता काय लोड आहे का आता आम्हाला कळत मराठ्यांविषयी तुमच्या मनात द्वेष राग आकाश ऐका नाही तुम्हाला मराठ्यांचे पोरं मोठे हो द्या वाटते की नाही प्रत्यक्ष बघण्यात येतात आहे या उपोषणाला तुमचं मराठ्यांच्या बद्दलची भावना काय हे राज्य उभं राज्य आता बघणार आहे म्हणजे तुमच्या पक्षातले मराठी पण बघणारे आणि शेतकरी मराठी पण बघणार आता बोलायला जागाच नाही आम्ही काय बोललो का पूर्ण साहेबाला नाही साहेब म्हणतो आम्ही त्यांना काय बोललो का बोलणारे नाही हे उपोषण होईल आम्ही विश्वास ठेवलाय आता समाधालाच कळून द्या जसं की आम्हाला जातीवादी म्हणते तसं लोकांना ऑटोमॅटिक कळून चुकलं जातीवादी खरे कोण काही दिवस थांबावं लागतं था त्यासाठी आता राज्यात कळलं खरे जातीवादी बोल तसं मुख्यमंत्री कुठे पडू द्या ना आता जेव्हा समोरच त्यांच्या मनात जर मराठी विषय राग नाही तर देऊन टाकतील मराठ्यांना त्यांना पोरं त्याला भाषण घेऊ द्यायचे नसतील मरू द्यायचे नसते त्यांचं भविष्याचं वाटलं होऊ द्यायचं नसते तर किती अरक्ष आणि त्यांच्या मला जर आकश द्वेष मराठ्यांविषयी राग असल चीड असल त्यांना मराठीचे पोर मारून टाकावं वाटत असतील नाही देणार ते उघडं पडून जाईल त्यांना मराठ्यांचा वेळोवेळी अपमानच करायचं आहे हे लोकांकडं उघडं पडल त्यांच्यावर आता बाजू आहे काय करायचं पण आम्हाला खात्री आहे मला नाही वाटत ते मराठीशी बेमानी करतील कारण मराठ्याशिवाय अंगावर बोलाल नाही पुढचे कारण लाट नाही मोदींची लाट नाही कुठं काहीच नाही लाट होती त्या टायमाला पहिले बाळा सगळे आणि आता लाट नाही काय नाही एवढे आले म्हणजे मराठ्यांच्या मताशिवाय ते सत्तेत बसू शकत नाही माझ्या मराठ्यांनी त्यांना आमदार केलं मंत्री केलं सत्ता दिली आता त्याच मराठ्यांच्या लेकरांना मोठं करायचं का नाही हा आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचा विषय त्यामुळं ते, ते आता चित्र लगेच आता आजपासून स्पष्ट व्हायला सुरुवात एक आणि ते त्यांचा विषय पण आमचा विषय काय त्यांनी जरी आम्ही लय दिवस झालं तुमच्या के लिहिलं केली उपोषणाची आमच्यासाठी हे महत्वाचं आम कोण शत्रू मानत अंगणात कोणचं सरकारचा मंत्री किंवा मुख्यमंत्री विष काला निघालाय हे आम्हाला चित्रक्ण गरजेचं जसं एखाद्या घटनेचा तपास करतो आपण आणि तपासांती लक्षात येतं मग की हा दोषी तसं या उपोषणाच्या माध्यमातून आम्हाला आमचा खरा मारेकरी कोण आमच्या लेकरांचा खरा वाटोळा करणारा कोण कुणाच्या मनात माझ्या गोरगरीब जातीविषयी आकर्ष येषानं त्यांच्या विचारात विष आहे ते आम्हाला याच्यातून उघडं पडायच पाडायचं किंवा समाज उघड्या डोळ्यानं बघणार की आपण जर त्यांना सत्ता दिली तर हे आपल्याला आरक्षण किंवा आपल्या ज्या मागल्या ते मान्य करते का नाही या उपोषकांना आम्हाला हो ते सिद्ध करायचे त्यांनी इथून मागच दखल घ्यावी का न घ्यावी हात्यांचा प्रश्न आहे त्यांनी नाही घेतले तरी आम्हाला गरज नाही आम्हाला फक्त एकच करायचं की जे आमच्या मतावर ते मोठे होते ते आमचे लेकर मोठं करायसाठी पुढे येते का नाही उद्देश क्लिअर सांगितला सतरा अठरा महिने झाले तुम्ही उपोषण करताय समाज सुद्धा तुमच्या सोबत काय वाटतंय सतरा अठरा महिन्यामध्ये या लढ्यामध्ये तुमच्या लागलंय नाही असं नाही म्हणता येणार काल परवाच उदाहरण आहे ईडब्ल्यू चे काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता मला वाटतं तो, तो सुद्धा काल परवा निघाला निघालाय याच्या आधीचा एक सांगतो ज्यावेळेस आपण कुणबी एसीबीसी आणि ईडब्ल्यू एस सा यांच्यासाठी सहा महिन्याचे मुदत वाढून घेतली होती त्यामध्ये मराठ्यांपेक्षा जास्त ओबीसीचे लेकर लागले होते जातीवादी नाही झाले दुसरं मुलींना मोफत शिक्षण मिळालं त्याच्या अंबलबाजी नाही आता आता करती या उपोषणात असं वाटतंय इशी दिशेच आरक्षण आम्हाला मान्य नाही ते टिकणार नाही पण तेही विद्यार्थ्यांना मिळाले आणि सत्तावन्न लाख नोंदी म्हणजे दोन अडीच करोड मराठे आतापर्यंत आरक्षणात गेले आत्तापर्यंत हे कधीच होणार नव्हतं कधीच कधीच होणार नव्हतं एका गावात दोन तरी पोर आता सध्या लागायला लागले आताची पोझिशन कोणी एमबीबीएस लास ला कोणी इंजिनिअरिंगला लागतंय कोणी पोलीस मध्ये चाललंय कोणी आरोग्य विभागात चाललंय कोणी कृषी विभागात चाललंय वेगळ्या वेगळ्या नोकऱ्याला आमचे पोरं गावातून एक तरी सध्या लागायला लागले आणखी पाच वर्षांना हे प्रचंड याच मोठ रूप दिसणार आहे की पोरं मोठे झालेले श्रीमंत झालेले आपलं घरानं उचललेलं हे चार पाच वर्षाच्या नंतर हे आणखीन उघडं पडणार आहे म्हणजे जास्त याला काय म्हणून त्याला हा त्याला जास्त ही होईल सध्या सुरू आहे कारण काय म्हणतात ना तो काल लगेच रूप येत नाही तसं थोडं टप्प्या टप्प्यानं ते येत राहणार आहे त्यामुळं फायदे झाले नाही असं नाही म्हणता येणार कारण शिंदेसाहेबांनी ते एकाचं अकाच नोंदी शोधी खरं आहे ते बाहेर आणलं लोकांना दाबून ठेवलं होतं त्यांनी बाहेर आणलं पण त्यांनी बी काय असं तसं दिलं नाही आम्हाला झुंजावलं त्यांनी काल मागितलं लगेच दिलं असंही नाही पण केलं केलं त्यांनी त्याला केलंच म्हणलं पाहिजे म्हणून सगळ्या शैलीच अंमलबजावणी राहिली ती मात्र तातडीने करावी त्यासाठी हे उपोषण आहे आणि आम्हाला लक्षात येऊन जाई आमचा मारेकरी कोण ढाड आहे का आता जास्त येणार मराठा आम्हाला तू अज्ञान येते बघ तुला उत्तर मराठी एक दोन दिवसाच्या अध्ययनात तुला मराठीच मराठी दिसणार आंतर तुला उत्तर मिळणार <laughs> तुला काय करायचं तू बस ना मग मी अर्धव थोडं तो बस जाऊ तिथून जमत उपसणार कमोळ्यात जाव्या तुला तो बस असले विरोधी पक्ष लागत बघा राज्याला अपेक्षा पाहायची यांनी जनतेच्या पण बोलायला पाहिजे संतोष भायाच्या खुणाकडून बोललं पाहिजे गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाकडून बोललं पाहिजे यांचं झालं किर हातुशी यांना लोकसभेला मराठीचे लोक पाहिजेत आमदार केला मराठ्यांचे के लोक पाहिजेत हे असले बेउपकारी करी म्हणून यांचं साफ होते हे मुळाशी जे संपायला लागलेत ना हे काँग्रेस संपायला हे असले ते हे असली म्हणून यांचे पक्ष संपायला लागले आणि मूळ किडी असल्या किडी आहेत ना ह्या बाहेर निघल्या पाहिजेत तेव्हा यांचे पक्ष वाढते हे फक्त काम पुरते मराठ्या जवळ होते काम झालं की ढकलून देतात हे हे पुऱ्या पक्षांचे त्या काँग्रेस पक्षाचं त्याचं वाटोळ करायला खरे असले जबाबदारी चार दोन जण त्यांच्यात बाकी सगळे काही चांगले कामं घेतात पण या नाक्यांमुळे पक्ष मोड होतो त्याच जे मराठींचा द्वेष करते ते मराठी द्वेषाने बर बाडलेले हे लोक ते आता मराठ्यांपुढं मला या उपोषणातून उघड्या पाडाय सत्तेतले बी आणि विरोधातले या उपोषणाचा ध्येयच आता चांगली गोष्ट आहे देऊन मला टाकाऊ कप आम्ही फोत घेऊन येतो गॅज येत ते देऊन टाका सगळे आणि कोत्यात भरून आणतो सगळं आरक्षण आणून ठेवून चांगली सपोर्ट करतो आम्ही त्यांच आड बोलत नाही जर आता मधल्या मंत्र्यांचं म्हणून असल बावनकुळे साहेबांचं की आम्ही सकारात्मक येत करतोच माराण्याट चांगली गोष्ट बोलतो झाले त्यासाठी त्या मराठ्यांनी जसं तुम्हाला मागं डोकार घेतलं तसं कोणा डोकार घेऊन नसतील मला बावनपुळे साहेब लक्षात ठेवा माझं डोकार घेऊन नसेल विसरायचं नाही मग हे राहिलेलं देऊन टाका ना कोणते येऊन एसीबीसी दिलं एसीबीसी चे फोरांचं टक्के आरक्षण नेमकं दिलं कशा जर आता कॉलेज पहिलं सत्र परीक्षाचं संपर्क दुसरं सुरू होत कॉलेज पोरांना फीस मागायला लागले शंभर टक्के ते दिलं कशा आता आता मग दादा ते आता सुरू सुरू होईल ना टप्प्या टप्प्या मी काय म्हणतोय बाबा आता ते ढकला ढकल होती मुख्यमंत्री ढकलायच शिंदे साहेब मी आडीत नाही मग काहीच समज नाही फडणवीस साहेब समानायचे मग आता आम्ही काय सुरू केलं आता कोण आहे मुख्यमंत्री तुम्ही सत्तावर तुमची खालू ना तुमच्याशी कोण बी खालून आम्ही धरलं तरी तुमचं झेम उभारून धरलं तरी आहे त्याला काही अडचण नाही मग आता आम्हाला फक्त या उपश्नातून बघायचं मराठ्यांविषयी ती त्यावेळी ढकलाढकली होती आता तुमच्या हातात तुमच्या मनात मराठ्यांविषयी मरा राग द्वेष हायकाने तुमच्या मनात आमच्या लेकरांच्या अंगणात विष घालायचं जे तुमचा विचार आहे आम्हाला जे वाटते ते हायत्याने त्याचा उघड पाडणार म्हणून तुमच्यावर विश्वास ठेवलाय आमचं द्या मागण्या सगळ्या मान्य करा हरकत नाही तुम्ही नाही दिले तर समोर क्लिअर चित्र होणार आहे आणि मग पंचवीसच्या नंतर त्यावेळेस नाही हे उपोषण पूर्ण होत मग लागला आपल्याला त्यांचं लाग सांग आता मग त्यात आता कुठं ते मुख्यमंत्री आता कुठं ते आणि आपण त्यावेळेस काय म्हणायचे त्यांना करू दिलं जात नसायचं आता काय प्रॉब्लेम आहे आता सगळं तुमच्याकडेच आहे ना ते होते तर त्यांनी काही दिल दिला तर राहिला तुम्ही द्या जाऊ त्या ना भांडण खेळण्यापेक्षा शिंदे साहेबले चांगले फडणवीस साहेबले वाईट किंवा फडणवीस साहेबले चांगले शिंदे साहेबले वाईट हे वाई। म्हणण्यापेक्षा त्यांनी काही दिले तुम्ही काही द्या बघू द्या ना आम्हाला कोण कोण काय काय देते आमच्या लक्षात येणार त्याच्या महिन्यात करायला लागलो त्यांनाही कळायचं त्यांनाही कळायचं आर्धवट म्हणजे काय असत त्यांना त्यांना नाही काढणार लोकांच्या गरिबांच्या भावना काय असतात आंदोलन काय असतं उपोषण काय असतं कोणत्या टप्प्यावरती थांबायचं कोणत्याने थांबायचं यांना रांगोळी करून घ्यायची सवय लागलेली आम्ही चाणकश बुद्धीनं चाललेले कोणत्या टायमाला काय करायचं कोणत्या टायमाला उठाव घ्यायचा कोणत्या टायमाला समाजाच्या पदरात काय पाडून द्यायचं समाजाला काय काय मिळवून द्यायचं आम्ही आरत्यात थांबू नाही तर सौक्यात थांबू समाजाच्या पदरात कसं पाडून द्यायचं हे माझा उद्देश असतो मी माझ्या बुद्धीनं माझ्या चाललो हुशिरीनो कधीच वर्षात मिळणार आरक्षण या गोरगरीब मराठीच्या पाद्रात टाकलेला मी <laughs> मला कसं चाललं मी आता हे उपोषब कसं होणार हे सगळ्यांना दिसणार सगळ्यांनी एका जागेवर इथं आंतरराष्टच करायचंय राज्यात कुठेही करायचं नाही पण काही गावं ऐकणार आहे ना राधे ते राहतात आता आम्ही आमच्या गावात आता काय लोक लावून सांगणार तर यावेळेस काहीच नाही पण तुमच्या समक्ष सगळं दिसणार आहे किती कठोर तुमच्या समोर कठोर किती होत आहे ते तुमच्या समोर दाखवणार आहे नाही सांगणार तुम्हाला पक्के झालेली ह्यावेळेस मिळवायचं